सोशल मीडियाच्या माध्यमातून क्रूरकर्मा औरंगजेब याचे स्टेटस ठेवणाऱ्या शिवद्रोह्यांवर पोलिसांनी तातडीने कारवाई करावी. या मागणीसाठी विधानसभेत पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन अंतर्गत गंभीर मुद्दा उपस्थित केला. मला विश्वास आहे की यावर सरकार तातडीने कारवाई करावी, अशी मागणी अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी विधिमंडळात केली आहे.
स- सचिन कल्याण शेट्टीजी बोला. ऐकला त्यांनी, करतील ना.
मा- माननीय अध्यक्ष महोदय, माननीय अध्यक्ष महोदय, एक गंभीर बाब मी आपल्या मार्फत सरकारच्या निदर्शनास आणू इच्छितो.
करूया. हो, देतो.
मागील काही दिवसापासून माझ्या अक्कलकोट विधानसभेमध्ये,
काय म्हणत लक्ष बसल्या.
अक्कलकोट विधानसभेतील काही गावामध्ये, शहरांमध्ये औरंगजेबचं स्टेटस ठेवण्यात येत आहे आणि औरंगजेबचं स्टेटस ठेवून छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वाक्य लिहिले जातात.
नाही राहिलंय, देतो. आता त्यांना दिल्यामुळे त्यांना द्यायला लागलं.
अध्यक्ष महोदय, छत्रपतींच्या राज्यात राहून, छत्रपतींच्या जीवावर जगून
भाषण नाही, तुमची इन्फॉर्मेशन असेल तेवढं सांगा.
इन्फॉर्मेशनच सांगतो अध्यक्ष महोदय, विषय गंभीर आहे, समजून घ्या. मी सारखं मी कधीच बोलत नाही पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन, माझं समजून घ्या, मुद्दा समजून घ्या, गंभीर विषय. आणि ह्याच्यातून लॉ अँड ऑर्डरचा विषय निर्माण होईल. अध्यक्ष महोदय, माझी आपणामार्फत सरकारला विनंती आहे, विनंती आहे, अशा लोकांना शोधून काढा, पोलिसांना निर्देश द्या की अशा लोकांच्या मुसक्या वळा, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करता येतो का बघा, अशा लोकांच्या नांग्या ठेचून काढा, अशा लोकांची परत हिंमत होऊ नये.
चला पुढे.